वसे मनाची नाती, आमची माती,
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant chandrakant mozar. शेतकरी मित्रांनो, आपण हा जो मागील हरभऱ्याचा प्लॉट पाहत आहे तर त्याला आपण एक वेळा आळवणी आणि दोन फवारण्या केलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. तर हा प्लॉट एकदम पूर्ण एकदम म्हणजे वाढ त्याची फार खुंटलेली होती आणि खाली काय झालेलं आहे, पाचट कुट्टी केल्यामुळे खाली माती नाही आहे त्याला जास्त, तर त्यामुळे त्याची वाढ होत नव्हती. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, त्याला एक आळवणी आणि दोन फवारण्या केलेल्या आहेत. तर ह्याचा आधीचे जे फोटो आहेत ना, ते मी सुरुवातीला व्हिडिओला लावतो की कशा पद्धतीने आधीची ह्याची स्टेज होती आणि हे 22 ते 25 दिवसामध्ये परत हे असे झालेले आहे. तर हा पुढील प्रमाणे प्लॉट आहे. हे पहा, हे चित्र मागचे पण पहा, एक टॉवर आहे तिथं, एक छोटंसं रूम आहे बारकंसं त्या शेतकऱ्यांचे औषधं ठेवण्याचं. तर आता त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो की आधीचा फोटो कसा होता, ते आधी लावलेला जाईल. आणि हा पहा, अशा पद्धतीने त्या हरभऱ्याचा ग्रोथ झालेला आहे. हे पहा, हे आता फुलकळीच्या स्टेजमध्ये आहे आणि ही लाईन पहा, हे अशा पद्धतीने पहिले काहीच दिसत नव्हतं एक 20-25 दिवसापूर्वी. हे पहा, हरभऱ्याचा टाळासुद्धा चांगला बनलेला आहे आणि कोणत्याही प्रकारची मर वगैरे नाही आहे त्याला कुठं, आणि फुटवा चांगल्या धरलेला आहे त्यांनी. हे पहा, तर हे एक झाड आहे, तर ह्याला हे अशा पद्धतीने फुटवा आता फुलकळीमध्ये आहे, फुलकळी चालू आहे याची. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.